हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
पाटबंधारे विभाग नांदेडच्या हलगर्जीपणामुळे नांदेड जिल्ह्याच्या माहूर तालुक्यातील मनीरामथड प्रकल्पामधून लाखो लिटर पाण्याचा विसर्ग होत असल्याने प्रकल्प कोरडे होण्याच्या मार्गावर आहे. प्रकल्पासाठी वायफण येथील नागरिकांनी आपले गाव दिले, जमीन दिली, शेत दिले, पण त्यांनाच पाणी मिळणे कठीण झाले आहे. बघूया मराठवाडा न्यूजचे एक विशेष रिपोर्ट. नांदेड जिल्ह्याच्या माहूर तालुक्यातील मनीरामथड प्रकल्प हा मागील दहा ते बारा वर्षापासून गावकऱ्यांनी आपल्या मागण्या व समस्या जिल्हा प्रशासनाकडे धरून हा काम बंद पाडला होता. मात्र तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी ग्रामस्थांच्या समस्या दूर करत शुभारंभ केले होते. मागील तीन वर्षापासून मनीरामथड प्रकल्पात पाणी साठा होत असून या प्रकल्पामुळे एक हजार ते पंधराशे हेक्टर जमीन ओलिताखाली येणार होती, तर परिसरातील जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार असल्याचे जिल्हा प्रशासन व पाटबंधारे विभागाने गाजावाजा केला होता. मात्र अस्तित्वात तशी कुठलीच परिस्थिती दिसून येत नसून या धरणाच्या दारातून लाखो लिटर पाण्याचा विसर्ग होत असून येणाऱ्या काळात हा धरण रिकामे झाल्याशिवाय राहणार नाही. याकडे पाटबंधारे विभागाचे तीळ मात्र लक्ष नसून हा प्रकल्प भगवान भरोसे चालत असल्याचे विदारक चित्र पाहावयास मिळत आहे. या धरणावर कुणी पण या आणि धरणाचे दार उघडून जा अशी परिस्थिती दिसून येत आहे. जर पावसाळ्यात धरण पूर्ण भरले आणि एखाद्या माते फिरून दार उघडले तर पुढच्या गावाचे कोण वाली राहणार हे विचार करणे गरजेचे आहे.
आणि आता हे जे गाव आहे पुनर्वसित गाव आहे, खूप दिवसापासून दोन हजार सात पासून हे काम सुरू झालं आहे आणि आता गावकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या कोऑपरेशनमुळे हे काम आपण इथपर्यंत आता आणू शकलो होतो. काही छोट्याफार त्रुट्या होत्या ज्याच्यामुळे काही कामं अटकलेले होते, त्यामुळे आज आम्ही असं ठरवलं होतं की सगळे सगळे लाईन डिपार्टमेंट, कॉन्ट्रॅक्टर, गावकरी त्याच्या सगळ्यांचं ऐकून ते चार पाच जे विषय आहे महत्त्वाचे यांचे विषय आहे की घरकुलासाठी रेती, घरकुलासाठी सिमेंट वगैरे जे होतं ते आम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. तसे आम्ही इन्स्ट्रक्शन तहसीलदार साहेबांना दिलेले आहे. दुसरा विषय होता यांचा की इलेक्ट्रिसिटीची लाईन, शाळेचे काम, क्रीडांगण, पाण्याची फॅसिलिटी हे सगळं. आणि काही गावकऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला घरासाठी लोन नाही, त्यामुळे मी आपण एस डी एम साहेबांना सांगितलं की प्रत्येक गुरुवारी आणि कॉन्ट्रॅक्टरने पण कबुली दिली आहे की पुढच्या एका महिन्यामध्ये ते पूर्ण जे पेंडिंग कामं आहे ते कामं होईल. आणि गावकऱ्यांनी पण आपल्याला सांगितलं की ते पण सपोर्ट करून या दिवाळीपर्यंत, त्यांचं असं म्हणणं आहे की या दिवाळीपर्यंत हे दिवाळी याच गावामध्ये ते लोक साजरी करणार असं त्यांनी मला वचन दिलेलं आहे. आम्ही ते वचन पूर्ण करण्यासाठी आमचा पूर्ण प्रशासनाचा सपोर्ट राहील आणि जर गावकरी आणि प्रशासन मिळून आम्ही नक्कीच येत्या दिवाळी ह्याच गावामध्ये साजरी करू अशी आम्ही अपेक्षा करतो. ते मी ऑलरेडी आपल्या एस डी एम साहेबांना सांगितली आहे की आम्ही फाईल बघू आणि त्यांचं नुकसान नाही होणार, पॉझिटिव्हली आम्ही त्याच्यावर विचार करू.
मनीरामथड या प्रकल्पासाठी वायफणी येथील गावकऱ्यांनी आपले गाव नामशेष केले, तर शेती धरणात गेली, गाव दिला, शेती दिली, जमीन दिली, मात्र या गावकऱ्यांना या धरणामधून पाणी मिळणे कठीण झाले आहे. जर अशीच परिस्थिती राहिली तर हा धरण फक्त पावसाळ्यासाठीचा धरण म्हणून ओळखल्या जाईल यात काही शंका नाही. म्हणून त्वरित उपाययोजना कराव्या अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
गणपत मारुती पेड्याळ. ते डॅमाचं पाणी चालू आहे, ते जरा दुरुस्ती करा तुम्ही, हेच आमची मागणी आहे.
किती राहिलं डॅम मध्ये पाणी आता?
थोडंसंच आहे. <laughs>
त्याच्याकडे लक्ष देत नाही का मग कोणी?
कोण देणार आहे? कोणीच देईना आणि कोणी देईना झालं. <laughs>
त्याचा डॅमचा माणूस कोणी राहत नाही तर
राहते ना तिकडं मग याच्यावर.
मग त्यांना येऊन करत नाही?
ते करतच नाही ना. ते काय करणार आता? पाणी चालू आहे आणि काय करणार आहे?
बरं.
अर्चना श्रीकांत परचाकी, रायनार वायफणी. आमच्या आम्हाला आमच्या गावात पाणी नाही, आम्हाला प्यायला पाणी नाही, सगळं पाणी खाली उतरून चाललंय. आम्हाला पाणी कशाचंच पाणी प्यायला भेटत नाही. हे आमचं गाव कशासाठी, तळं कशासाठी केलं, आम्हाला पाणी कशा मुद्दाम पाणी नाही भेटत.
सरकार आणि गुत्तेदार हे केवळ प्रकल्प बांधून बिल उचलून मोकळे होतात. यानंतर याकडे बघायला कुणालाच वेळ नसतो. जर धरणाचे जतन केले नाही तर शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तेवढेच खरे. याकडे नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत हे विशेष लक्ष केंद्रित करून पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना कानमंत्र देऊन भगवान भरोसे चालत असलेल्या मनीरामथड या प्रकल्पाला वाली मिळवून देतील काय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Rashid Fazlani, Marathwada news bureau, Mahur, Nanded. आपल्या सोबत फोन लाईन वरती पाटबंधारे विभागाचे किनवटचे अधिकारी विनायक देसाई आहेत. विनायकजी, आपला मराठवाडा न्यूज मध्ये स्वागत आहे. आपल्या कार्यक्षेत्रातील मनीरामथड प्रकल्प आहे, त्यातील लाखो लिटर पाण्याचा विसर्ग होत आहे. आपल्याला याची माहिती आहे किंवा नाही, काय म्हणाल?
हो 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 त्याचं आम्ही एजन्सीला पत्र दिलं आहे दुरुस्त करायला. आज मीटिंग लावली होती त्याची. हो, एजन्सीला बोललो आम्ही, पत्रही दिलं आहे. ते काय झालं, लोकांनी उघडून झाकून उघडून झाकून करून ना ते बार बेंड केला त्याचा. म्हणजे शासकीय त्याचं म्हणजे जे काय डिझाईननुसार बसवलं होतं ते मी स्वतः जाऊन तिथं बघितलं त्याला बंद करायला उघडायला. हां, एक गेट तर वर पण होत नाही, खाली पण होत नाही आहे. तर ते दुरुस्त करून घेणार आहे मी आता या सीझनला. आता पावसाळ्याच्या आता पावसाळ्याचं पाणी झालं पर काल परवा. हो, ते आता एका बाजूनं बंद करून एका बाजूनं खोलून जरा पाण्याची पातळी कमी झाली तर त्याचं मेंटेनन्स करायला खाली उतरता येतं. आता खाली कसं आहे, आता जेव्हापासून धरण भरलं आहे तेव्हापासून ते खाली पाईपलाईनचं काम चालू असल्यामुळं पाणी सोडता आलं नाही.
आणि धरण खाली झालं नाही, त्यामुळे त्याला दुरुस्तीच करता आलं नाही. ती टेक्निकल अडचण होती. यावेळेस धरणाची पातळी खाली गेलेली आहे, उपसा केलेले आहे, बाष्पीभवन झालंय, पाणी कमी झालंय. आता फक्त ते काम करायला जर तिथं पाण्याने संधी दिली, पाणी कमी होऊन, तर यावर्षी दुरुस्त होईल ते. मी स्वतः एका एजन्सीला एजन्सीला बोललेलो आहे, बांधकाम केलेल्या एजन्सीला बोललेलो आहे आणि गेट ज्यांनी लावलेलं आहे लातूरचं मॅन्युफॅक्चरर आहे, त्यालाही मी स्वतः बोललेलो आहे. आता ते थोडंसं पाण्याचं त्यांनी म्हटलं होतं, एकदा इन्स्पेक्शन झाली त्याची मागच्या वर्षी. मागच्या वर्षी पण अशीच अडचण होती, लोकांनी सांगितलेलं होतं. तर मागच्या वर्षी देखील एक माणूस येऊन गेला होता इथला नांदेडचा दुरुस्त करणारा. तर तो म्हणाला की मला पूर्ण ड्राय कंडिशन द्या, मी दुरुस्त करतो. पण मागच्या वर्षी ड्राय कंडिशन आली नाही, त्यामुळे दुरुस्त झालं नाही ते.
सध्या तो प्रकल्प कोणाच्या भरोश्यावर आहे? म्हणजे तिथं कोणी आपला शासनाकडला कोणी माणूस आहे किंवा नाही?
नाही नाही, त्याला आता ते लॉक सिस्टम करून तिथं चोवीस तास चौकीदारी करण्यासाठी एक माणूस नेमावा लागेल ना. आता मी आलोय, मी मागणी करतोय इथं शासनाला, दिलं की त्याची दुरुस्ती करून चोवीस तास त्याच्यासाठी एक तर माणूस नेमावा लागेल.
धन्यवाद विनायकजी. हे होते विनायक देसाई, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, जे आपल्याला माहिती देत होते आणि त्यांनी लातूर येथील गुत्तेदाराला पत्रव्यवहार केल्याचे सांगितले आहे. मात्र गुत्तेदार हा बिल उचलून मोकळा झाला आहे आणि सध्या तरी हा प्रकल्प भगवान भरोसे चालत असल्याचे त्यांनी कबुली दिली आहे. बघूया नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत हे या गंभीर प्रकरणाकडे काय लक्ष देतात. अधिक माहितीसाठी W W dot Marathwada news dot in वर भेट देऊ शकता. बघत राहा मराठवाडा न्यूज, आपली बातमी आपल्या दारी.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा.